श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रावणाने मरताना लक्ष्मणाला 4 महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टी आजही आपल्या जीवनात प्रासंगिक आहेत. जर तुम्ही या 4 गोष्टी समजून घेऊन जीवनामध्ये आचरणात आणल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. चला तर जाणून घेऊया रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या 4 गोष्टी. अर्थात यशस्वी जीवन जगण्याचे ज्ञान सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे. हे तर माहीतच आहे की रावण एक महान ज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेत पडला होता आणि अंतिम घटिका मोजत होता तेव्हा भगवान श्रीरामाने स्वतःहून त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडे आयुष्याचे ज्ञान घेण्यासाठी पाठवले होते. या ठिकाणी सर्वात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट म्हणजे रावणाने त्याच्या शत्रूलाही हे ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केली नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले जीवन शिक्षण या काळासाठी देखील तेवढेच खूप उपयोगी आहे जेवढे ते त्रेतायुगात उपयोगी होते. भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धात अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणासन्न अवस्थेत पडला होता तेव्हा भगवान श्रीराम स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनातील राजनीतीचे ज्ञान घे. आपले थोरले भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडले होते आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे काही देऊ शकतो? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहिती नाही, रावण राक्षस होण्यासाठी बरोबर एक महान ज्ञानीसुद्धा होता. तो एक महान पंडित आहे, तो एक महान शिवभक्त आहे आणि तो एक महान ब्राह्मण देखील आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्याजवळ जा आणि त्याच्याकडून जीवनाचे ज्ञान मिळवून घे. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीराम नक्की लिहा. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुझ्याकडून जीवनाशी संबंधित राजनैतिक ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काही प्रतिउत्तर दिले नाही.
खूप वेळ झाला तरी रावण काही बोलेना, म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामाकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, अरे लक्ष्मणा, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे तू परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, हे लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला प्रभू रामासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तुला सदैव तुझ्यासोबत राहतोस. लक्ष्मण, लक्ष देऊन ऐक, मी आज तुला काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. एक, कोणतेही शुभकार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे काही शुभकार्य करायचे आहे ते लवकर करावे, कारण आयुष्य अनिश्चित असते, कधी संपेल कोणाला माहीत नसते. शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये. तसेच अशुभ कामे जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, आम्ही सुद्धा चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली. शुभ कार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू रामांच्या चरणावर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्येच माझा विजय समजला नसता तर माझी ही धन्य अवस्था झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामाविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखले की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाच्या रूपामध्ये स्वतः श्रीहरी नारायण आले आहेत. जे काय खरेदी करायचे असेल किंवा कोणतेही शुभकार्य करायचे असेल ते गाजावाजा न करता करा आणि लवकर करा, कारण आपले दुश्मन असतात, त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाहीत आणि लोक आपल्या शुभकार्यामध्ये अडथळे निर्माण करतात, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. आपला अहंकार आपला सर्वात मोठा दुश्मन आहे. म्हणून माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण माझी ही अवस्था आहे. दोन शत्रू किंवा रोग लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की शत्रू किंवा रोग अगदी छोटासा असला तरी कमी लेखू नका.
कारण छोटीशी चूक मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला तुम्ही कधीही निर्बल समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते, तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्यासाठी वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्हीही तुच्छ प्राणी आहेत. माझ्यासारख्या बलशाली युद्धाचे ते काहीच वाकडं करू शकत नाही. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे माझा अंतिम श्वास मी मोजत आहे. जर मी वानराला व मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्भर समजलं नसतो तर माझी ही अवस्था झाली नसती. स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की व्यक्तिगत रहस्य कोणालाही सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यावर त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि आपली कमजोर बाजू कोणाला सांगू नका, कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कोणीही वध करू शकणार नाही. परंतु मी काय केले, हे माझे रहस्य माझ्या विभीषण या भावाला सांगितले. ही चूक आज माझ्या मृत्यूचे कारण बनले आहे. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित गुप्त गोष्टी सांगू नका. आपले धन, आपली स्त्री सर्व काही गुप्तच ठेवा. एवढे बोलून रावणाने आपल्या पळणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशात मधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावेत असे नाही. आपल्यासाठी फक्त यामधून मिळणारा उपदेश खूप महत्त्वाचा आहे. हे उपदेश समजून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये त्याचा निश्चितच फायदा होईल. आनंदाचे क्षण हे नेहमी शांततेत साजरे करावे, कारण आपण आनंदात आहोत हे बऱ्याच लोकांना भावत नाही. चिंचेला पाहून जसे जिभेला पाणी सुटते, म्हणजे आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते. अगदी तसेच आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात, त्यामुळे वाईट नजरेचा परिणाम होत नाही.
कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे फक्त वेळ वाया घालवतात. कारण दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याच बरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. झालेले नुकसान कोणालाही सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःखी वाटते. मात्र बरेच लोक असे आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यासाठी चांगला विचार करणे कधीच जमत नाही. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा, संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा. तेच तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की तुम्ही कोण किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहेत. चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचे रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचारतात ज्या त्यांच्या हिताच्या असतात, कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांना डोळ्यांमध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून देत नाहीत. आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तीबरोबर वाद घालण्यास रस मानत नाहीत, शांत राहण्यास पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात. तशी वेळ आली तर प्लॅन बी देखील त्यांचा तयार असतो. तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून, गुरुकडून दीक्षा घेतली असेल, गुरुमंत्र कोणाला सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळणार नाही. कारण गुरुने दिलेला मंत्र इतरांना सांगितला तर त्याचा लाभ देखील कमीच मिळतो. जर तुम्ही एखादा औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असेल तर ते कधीही खरे वय सांगू नका.
या माहितीचा गैरफायदा होण्याची शक्यता असते. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना देखील प्रसन्न करतं, कारण आपण केलेले दान जर आपण इतरांना सांगितले तर त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती होत नाही. पूर्वीपासूनच लोक म्हणत आले आहेत की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त असावे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.